ऑपरेशन सिंदूरनंतर भारतानं जागतिक स्तरावर दहशतवाद विरोधातली आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणि पाकिस्तान प्रायोजित दहशतवादाचा पर्दाफाश करण्यासाठी एक व्यापक राजनैतिक मोहीम सुरू केली. अगेन्स्ट टेररिझम झिरो टॉलरन्स हा एक संदेश हा एक संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या जगाला द्यायचं ठरवलं. हा संदेश संबंधितांपर्यंत व्यवस्थित पोहोचवावा या म्हणूनच या मोहिमेअंतर्गत भारत सरकारने सात सर्वपक्षीय शिष्टमंडळ पंचवीस देशांमध्ये पाठवले, ज्यात एकोणसाठ खासदारांचा समावेश होता. या सात वेगवेगळ्या शिष्टमंडळांचं नेतृत्व भारतातल्या विविध राजकीय पक्षांचे नेते करत होते, ज्यात काँग्रेसचे शशी थरूर होते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे होत्या, तृणमूल काँग्रेसचे अभिषेक बॅनर्जी होते आणि शिवसेनेचे तरुण खासदार डॉक्टर shrikant_shinde यांचाही समावेश होता. महाराष्ट्रातल्या तरुण खासदारांमधलं एक प्रॉमिसिंग नाव म्हणजे डॉक्टर श्रीकांत eknath shinde. तसं पाहिलं तर सुरुवातीला फक्त या शिष्टमंडळाच्या नेतृत्व करणाऱ्यांची, टीम लीडरची यादीच घोषित झाली होती. असं असताना महाराष्ट्रातल्या काही पोटदुख्या नेत्यांना सकाळ सकाळीच वांत्या सुरू झाल्या होत्या. राजाराम राऊतांचे सुपुत्र भांडूप रत्न संजय यांना लागलीच मळमळायला लागलं, मग त्यांनी आपली मळमळ बाहेर काढली देखील.
हा विषय भारतीय जनता पक्षानं राजकीय केला, हा विषय त्यांनी राजकीय केला. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार, म्हणजे काय मांडणार? दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती.
पण डॉक्टर shrikant_shinde यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं यू ए ई अर्थात संयुक्त अरब अमिराती जे जे देश आहेत, लायबेरिया, कॉंगो आणि सिएरा लिऑन या देशांना यशस्वी भेटी दिल्या. हे आफ्रिकन कंट्रीज आहेत काही. त्यांनी या दौऱ्यात प्रामुख्यानं पाकिस्तान प्रायोजित दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका स्पष्ट केली.
देखिए, मुझे लगता है कि भारत जिस गति से और जिस तेजी से आगे बढ़ता जा रहा है, कल की न्यूज है कि हम पांचवी सबसे बड़ी अर्थव्यवस्था थी और आज चौथी बड़ी अर्थव्यवस्था बन गई, fourth largest economy, and soon we are becoming the third largest economy after U S and China. मुझे लगता है कि भारत का जो फोकस है वो डेवलपमेंट, और जो देश साथ में आजाद हुआ, जैसे मैंने कहा शुरुआत में कि वो भी नाइनटीन फोर्टी सेवन, हम भी नाइनटीन फोर्टी सेवन, वो जिस तरीके से काम करे और हम जिस तरीके से काम करें, हम जहां पर आज पहुंचे हैं और आज वो जहां पर पहुंचे, तो किसको ज्यादा विचार करना चाहिए लोगों के बारे में और डेवलपमेंट के बारे में? भारत हमेशा शांति प्रिय देश रहा है, हमेशा पीस प्रस्तापित करने की कोशिश हमने की है. देखिए इतिहास उन्नीस सौ सैंतालीस से लेकर आज तक का, जब जब भारत पर हमला किया उसको स्ट्रांगली रिटेलिएट करने का काम हमने किया और हर जंग में जीत भी हासिल हमने ही की. इसके बावजूद भारत आज टेररिज्म से भी लड़ रहा है और लेकिन अपनी इकोनॉमी भी संभाल कर आगे बढ़ते जा रहा है. तो देश में जो लोग रहते हैं उन सभी को डेवलपमेंट चाहिए, उनको पीस चाहिए, हार्मनी चाहिए.
ऑपरेशन सिंदूरनंतर भारतानं उचललेली ही राजनैतिक पावलं केवळ दहशतवादाविरोधातली कठोर भूमिका दाखवतात असं नाही, तर जागतिक स्तरावर भारताची प्रतिमा मजबूत करण्यासाठी आणि पाकिस्तानच्या दहशतवाद प्रायोजकतेचा पर्दाफाश करण्यासाठी देखील ही महत्त्वाची भूमिका ठरली आहे. या शिष्टमंडळांच्या दौऱ्यांमुळे भारताने आंतरराष्ट्रीय समुदायात आपली भूमिका प्रभावीपणे मांडलेली आहे आणि यात आपल्या महाराष्ट्रातला एक तरुण खासदार महत्त्वाची भूमिका निभावत होता, ही आनंदाची बाब होती. उबाठा सेनेचे नेते, राज्यसभेचे खासदार भांडूप रत्न राजाराम राऊतांचे पुत्र संजय यांना डावलून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंना ही महत्त्वाची जबाबदारी देताना पंतप्रधानांच्या मनात त्यांच्या पुढच्या मंत्रिमंडळाच्या विस्ताराची हिंट दडलेली होती का, किंवा चुणूक तर दडलेली नाही ना? कारण या पुढचा काळ हा तरुणांचा आहे, त्यांना योग्यतेनुसार योग्य वेळी संधी मिळायला हवी, हा मोदीजींचाच आग्रह आहे. आणि नुकताच हा सगळ्या शिष्टमंडळांचा प्रपंच, हे सगळं जर आपापसात आपण जोडून पाहिलं तर काही नव्या चेहऱ्यांचा मोदीजींकडून चाललेला शोध मोदींनी कदाचित ही चाचणी घेऊन संपवलाय की काय असं जाणवतंय, असा एक संशय येतोय मला. होऊ घातलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तारात होईल किंवा नाही होईल म्हणजे माहीत नाही, पण एक अंदाज आहे की केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. त्या त्या विस्तारात डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा मंत्री म्हणून समावेश होण्याच्या दाट शक्यता निर्माण झालेल्या आहेत. मागच्या काही महिन्यात खासदारकीच्या तिसऱ्या टर्ममध्ये त्यांच्या कर्तृत्वाला बहर येताना दिसत होता. हा बहर म्हणजे मागच्या दोन टर्ममधला अभ्यास, अनुभव, इतर ज्येष्ठ आणि अनुभवी सभासदांच्या सदस्यांच्या कार्यपद्धतीचं केलेलं निरीक्षण, अवलोकन आणि मग अभ्यासाअंती आपली धोरणं ठरवून त्यानुसार संसदेत वावरणं, प्रश्न मांडणं, वेगवेगळ्या विषयांवर आपल्या पक्षाची बाजू मांडणं, संसदेतल्या संसदेचे जे नियम कानून असतात तिथपासून अगदी तोंडपाठ हनुमान चालिसा म्हणून दाखवण्यापर्यंत ते उगाच विरोध करणाऱ्या राहुल गांधींना नियमात बसवून टोकणं असो, shrikant_shindeचा वावर आणि आत्मविश्वास हा दुणावलेला दिसला या टर्ममध्ये. आता ते तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन भारताची बाजू मांडून आलेत. ज्यांना त्यांच्या क्षमतेबद्दल शंका होत्या त्यांना आता बघ म्हणावं. तुम्हाला संसदेच्या एखाद्या टुकार समितीवरही नेमलं जात नाहीये, पण हा तरुण तो मात्र केंद्रीय मंत्रिपदाचा दावेदार बनून उभारला. आता shrikant_shindeचे पिताश्री eknath shinde, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सातत्यानं त्यांच्या भाषणात बोलत असतात की आम्ही कुणी तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेलो नाही आहोत, आम्ही स्वतःला सिद्ध केलंय, आम्ही रस्त्यावरच्या लढाया लढलोय, संघटनेसाठी लाठ्याकाठ्या खाल्ल्यात. आता वेळ आली आहे ती डॉक्टर shrikant_shindeची स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची. कारण ते पहिल्यांदा बाप पुण्याईवर म्हणा किंवा पक्षाची ताकद म्हणा या जोरावर निवडून आले असतील, पण पुढे परकीय स्वकीय अशा सगळ्यांच्या सुप्त विरोधाला गाडून तीन वेळा निवडून येणं सोपं नसतं हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. संसदेत एक अभ्यासू खासदार म्हणून नावलौकिक मिळवलाय, त्यावर संसदरत्न पुरस्कारानं मोहर देखील उमटवलेली आहे. बघा,
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर shrikant_shinde यांना चौदाव्या संसद रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
अशा संघर्षरत खासदाराला पंतप्रधान आपल्या टीममध्ये एक आपला टीम मेंबर म्हणून सामील करून घेत काम करण्याची संधी देत असतील तर हे महाराष्ट्रासाठी देखील भूषणावह ठरणार आहे. या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत सध्या तरी, अद्याप कशात काहीच नाहीये. पण संजय राऊतांना वांत्या व्हायला लागल्यात. महाभारतातल्या संजयाकडे दिव्यदृष्टी होती, त्याला धृतराष्ट्राच्या महालात बसूनही युद्धभूमीवर काय चाललंय ते सगळं दिसायचं, तो महाराजांना सांगायचा. आता ह्या आमच्या भांडूपच्या संजयाला नेमकं असं काय दिसलंय की त्याची मळमळ वाढली आहे, वांत्या व्हायला लागल्यात, जुलाब व्हायला लागलेत. असो, एका चांगल्या विषयाला ही अशी कुठेतरी खारट तुरट पानसट किनार असतेच. मित्रो, आपल्या परिचितांपैकी एक तरुण लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थानं लोकसेवक बनून लढत असताना या देशाला गरज आहे म्हणून परदेशात आपली तत्व, आपली भूमिका ठामपणे मांडून ती त्या देशातल्या राजनैतिक अधिकाऱ्यांच्या गळी उतरवून येणं हे कौतुकास्पद काम करून येतो. डॉक्टर shrikant_shinde हे मतदारसंघातले लोकप्रिय, कार्यतत्पर, तडफदार, अगदी इन्फ्रामॅन म्हणून ओळखले जातातच, पण नव्या भारताचं, यंग इंडियाचं प्रतिनिधित्व करतानाही ते आपली छाप जागतिक पातळीवर सोडून आलेत, याचं अधिक कौतुक आहे. पुण्याचे मुरली अण्णा मोहोळ या माझ्या एका आवडत्या कार्यतत्पर खासदारानंतर डॉक्टर shrikant_shindeसारख्या अभ्यासू आणि समयोचित वक्त्याचा समावेश केंद्रीय मंत्रिमंडळात हो, जे मोदींच्या मनात आहे ते प्रत्यक्षातही येवो, या शुभेच्छांसह मी इथंच थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.